दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्रांगणात 12 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान ज्वलनशील पदार्थ अंगावर ओतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणजेच या सध्या समस्यांचे माहेरघर झाल्याचे चित्र जालना जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कार्यरत असलेले शिक्षक हे रोज ये जा करत गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांना शिकवण्याऐवजी नको त्या भानगडी करत असल्याने आज एका सामाजिक कार्यकर्त्यांनी या शिक्षकांच्या या कार्याला कंटाळून आज चक्क आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी मागणी केली आहे की जाफराबाद तालुक्यात आम्हा गोरगरीब शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना सरकार गणवेश देते, पण ते आमच्या मुलांपर्यंत आलेच नाही. काही आले पण ते निकृष्ट दर्जाचे आले. त्यामुळे या शालेय गणवेश गैरव्यवहार, पोषण आहार या सर्व प्रकरणाची योग्य ती चौकशी करावी. तसेच जिल्हा परिषद शाळेत संपूर्ण तालुक्यात कार्यरत असलेले सर्व शिक्षक हे मुख्यालयी न राहता रोज ये जा करतात. त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा खालावत चालला आहे. याकडे शकील पठाण यांनी वेळोवेळी प्रशासनाचे लक्ष वेधून आंदोलन केले, मात्र काहीही फायदा झाला नाही. त्यामुळे शकील पठाण यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावत अंगावर स्वतः ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहन करून घेत आहे असे म्हणत शकील पठाण यांनी अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या police station Kadim Jalna police head constable Nemane Baba Gaikwad तसेच पोलीस स्टेशन जाफराबादचे सहाय्यक उपनिरीक्षक जनार्दन भापकर, पोलीस अंमलदार संदीप गवई यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत शकील पठाण यांना स्वतःचा जीव धोक्यात घालत यांना तात्काळ थांबवले व त्यांना ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी हलवले आहे. त्यामुळे पुढील अनर्थ जरी टळला असला तरी मात्र या आंदोलनाची दखल घेऊन जिल्हा प्रशासन काय कारवाई करते हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या ठिकाणी विजय लहाने, युवा जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी तसेच प्रकाश तोताराम बोर्डे यांनी प्रबंधभूमीशी बोलताना हकीकत सांगितली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आत्मदहन करत होता जिल्हा परिषद प्रांगणामध्ये, काय माहिती सांगता?
हे ते एक जाफराबाद मोहरा या गावामधला एक व्यक्ती होता, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता पण आहे तो. त्याने या ठिकाणावर आत्मदहन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. यापूर्वी ते इथं जिल्हा परिषद समोर त्यांनी 17 दिवस या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, उपोषण केलेलं आहे त्यांनी. तर त्यांना ते लेखी स्वरूपात एक आश्वासन दिलं गेलं होतं, ते आश्वासन पूर्ण नाही झालं. त्यानं वारंवार पाठपुरवठा केले. त्यानंतर मॅडमला बी ते 2-3 वेळेस भेटले, शिव मॅडमला, पण त्यांचं काही मार्ग काढून देण्यात आला नाही. त्यांची मागणी अशी आहे की बाबा शालेय जे गणवेश आहे ते वाटप करावा आणि जे शिक्षक आहे जाफराबाद तालुक्याचे ते निवासस्थानी राहायला पाहिजे. ज्या गावीला शिक्षक नेमलेले ते शिक्षक तिथं राहावं अशी त्यांची वारंवार मागणी चालू आहे. ती मागणी पूर्ण न होण्याकारणाने त्यांना आज या ठिकाणावर आत्मदहन करण्याचं कोशिश केली, पण पोलिसाच्या माध्यमातून पोलिसांनी आणि सगळ्या इथल्या नागरिकांना सहकार्य केल्यामुळे त्याचा त्या ठिकाणी प्राण वाचलेला आहे. आणि खूप ही लाजरवाणी गोष्ट आहे की इतके दिवस त्या माणसाने इथं उपोषण पण केलं. उपोषण केल्यानंतर त्यांना या ठिकाणावर आता जीव जाता जाता त्याचा वाचलेला आहे आणि एखाद्या माणसाचा जीव गेल्यानंतर न्याय देतात काय सरकार, अशी कंडिशन या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याची मागणी काय आहे, त्याचा शिव मॅडम एवढं चांगलं काम करणाऱ्या मॅडम आहे, त्यांनी ताबडतोब बघायला पाहिजे, याला बोलून घ्यायला पाहिजे, याची काय मागणी पूर्ण करायला पाहिजे, काय फरक पडतो त्याच्या जे मागणी ती जर तिथं जाऊन जर चौकशी केली आणि मागणी जर त्याची बघितली तर चांगलं होईल. आता जर जीव गेला असता त्या माणसाचा तर काय झालं असतं. ही दुर्दैवी घटना, या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या माणसाला आता भेटलो, त्याला समजून सांगितलं, आता पोलीस स्टेशन त्याला घेऊन गेले, आम्ही त्याची भेट घेणार आहे. वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना.
सरजी, ही मागणी 2022 पासून झाली. 2022 पासून आम्ही पंचायत समिती या ठिकाणी अनेक उपोषणे केले, आंदोलनं केले, स्वातंत्र्य दिनानिमित्त केले, प्रजासत्ताक दिनानिमित्त केले, परंतु त्या पंचायत समितीला पण या शकील पठाण यांना आणि आम्हाला न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी पुन्हा स्वातंत्र्य दिनी आपल्या जिल्हा परिषद समोर उपोषण केलं होतं, परंतु त्या ठिकाणी पण आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं नाही. आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं पत्र आम्हाला लागत होतं, परंतु यांनी फक्त शिक्षणाधिकारी यांचं पत्र देऊन तुमच्या मागण्या पूर्ण करू असं सांगितलं, परंतु अद्यापर्यंत त्यांनी 2022 ते 2025पर्यंत जाफराबाद तालुक्यामध्ये बीओ विभागातर्फे कुठल्याही विद्यार्थ्याला गणवेश वाटप झालेलं नाही. त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. शिक्षक मुख्यालय राहतो म्हणून असे पत्र आम्हाला खोटे पत्र पाठवलेले आहे. आम्ही त्याची शहानिशा केली तर कुठलाही शिक्षक मुख्यालय राहत नाही. शिक्षक लोक स्वतः म्हणतात की आम्ही प्रशांत बंबला पण असे पत्र दिलेले आहे आणि आम्ही स्वतः कुठं मुख्यालय राहू शकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, अशा उद्धट भाषेत सांगतात की आमची संघटना म्हणजे तालुका लेवलच नाही तर महाराष्ट्र लेवल पण आमची संघटना आहे. मी हे पत्र शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे पण दिलेलं आहे, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे म्हणजे प्रत्यक्ष जाऊन दिलेलं आहे, पण अद्यापर्यंत कुठलंही कारवाई झालेली नाही शिक्षक विभागावर. आणि जो पोषण आहार आहे विद्यार्थ्यांचा, तो पोषण आहार पण त्या शाळेमध्ये फक्त खिचडीच भेटते. त्यांना विचारलं तर काय काय भेटतं ते म्हणतात मेन्यूप्रमाणे भेटतं, पण अक्षरशः मेन्यूप्रमाणे काही दिलं जात नाही आणि कुठल्याही शाळेवर मेनूचं फलक लावलेलं नाही. म्हणून मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की या शिक्षक विभागाला आणि या प्रशासनाला गरीब लोकांच्या विद्यार्थ्यांचे जर पैसे पुरत नसतील तर मग यांना प्रशासन म्हणावं का? कारण की आज रोजी जर शिक्षक मुख्यालय राहिला तर या प्रायव्हेट शाळा निघणार नाही आणि या प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन करण्यासाठी 35,000पासून वर पैसे भरावे लागतात. आज रोजी मागासवर्गीय किंवा अल्पसंख्याक लोकांची अशी परिस्थिती झालेली आहे की त्यांच्या संध्याकाळच्या चटणीवर तेल राहत नाही, तर ते शाळेच्या फी कुठून भरणार आहे? कारण की जर प्रायव्हेट शाळा चालू झाल्या तर या सरकारी शाळा बंद पडतील. म्हणून आम्ही हा मार्ग अवलंबला की शिक्षक जर मुख्यालयी राहिला तर सरकारी शाळा टिकतील, प्रायव्हेट शाळेत कोणी जाणार नाही. आणि या ठिकाणी जो आपला तळागाळातला ज्याचं शिक्षण शिकण्याची ऐपत नाही तो सरकारी शाळेतून शिकेल. एवढंच नाही तर यांनी त्या गणवेशाचे ते कपडे घेतले, पैसे खाल्लेलेच आहेत, परंतु यांनी ते स्वाक्स आणि बूट म्हणजे याला चपला सकट खायला कमी पडतंय. म्हणून आमच्या या शकील पठाणनी या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे आणि तो मरता मरता या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष आम्ही आणि पोलीस प्रशासनाने या ठिकाणी भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. उपोषण स्थळाहून आरोग्य विभागाने 60ची BP स्वतः माझी गेली होती, त्यावेळेस मला पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभागाने उचलून नेलेलं आहे, पण तरी पण यांनी या गोष्टीची दखल घेतलेली नाही.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रकाश तोताराम बोर्डे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.